भारतीय दलित पॅंथरचा राज्यव्यापी मेळावा पुणे येथे संपन्न. भारतीय दलित पॅंथरचे लाक्षणिक महिलांच्या उपस्थितीत भव्य राज्यव्यापी मेळावा पुणे येथील अब्दुल कलाम आझाद हॉल, कोरेगाव पार्क, पुणे येथे साजरा झाला. सदर कार्यक्रमाकरिता महाराष्ट्र राज्यातील नाशिक, नंदुरबार, बीड, परभणी, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, मुंबई, पुणे, ठाणे या जिल्ह्यातील बहुजन, दलित, आदिवासी महिला व पुरुषांनी लक्षणिक उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आबासाहेब शिंदे, संस्थापक, भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे व उद्घाटक डॉक्टर सी पी थोरात, बहुजन क्रांती प्रणेते रवींद्र चव्हाण, माजी संचालक बार्टी व यक्षता प्रशिक्षण पुणे, उमाकांत कांबळे, उपसंचालक सामाजिक न्याय पुणे विभाग, तसेच उपाध्यक्ष भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य व आदिवासी नेते राजाभाऊ सरनोबत, शामराव सावळे, सचिव भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य आदी मान्यवर उपस्थित होते. दलित पॅंथरच्या सुवर्णकाळात भारतीय संविधान, ॲट्रॉसिटी, समाजावर होत असलेले अन्याय, दलित आदिवासी समाजापुढील आव्हाने या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी दलित पॅंथर कार्यकर्ते गणेश मोरे, सुनील भंडारी, सुभाष खोळंबे, नितीन चतुरे आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.